नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका तोंडावरती आहेत आणि प्रत्येक पक्ष आपल्या आपल्या परीनं त्याची तयारी करत आहे. आपला पक्ष बळकट करणे किंवा आपण ज्या आघाडीमध्ये आहोत त्या आघाडीतले मतभेद समोर येऊ न देणे, सगळे कार्यकर्ते एकत्र येऊन कसं सगळा हा लढा लढतील असं नियोजन न करता नुसत्या केवळ अजूनही विरोधकांच्या बोटं मोडत बसणे किंवा टोमणे मारणे ह्याच्याशिवाय उद्धव ठाकरेंना काही सुचत नाही. अगदी आता हे मी तुम्हाला ताजा व्हिडिओ दाखवतो. ज्या छत्रपती संभाजीनगरमधून आम्ही हा व्हिडिओ करतो आहोत त्या छत्रपती संभाजीनगरच्या दौऱ्यासाठी उद्धव ठाकरे आले होते आणि पैठणला त्यांच्याच पक्षाचे एकेकाळचे असलेले संदीपान भुमरे पाटील जिथले आमदार होते, एकनाथ शिंदे बरोबर गेले, त्याच्यानंतर त्यांना लोकसभेला तिकीट मिळालं. या छत्रपती संभाजीनगरमधून ते आता खासदार म्हणून निवडून आलेले आहे. यांचे उमेदवार चंद्रकांत खैरे जे तिसऱ्या नंबरवर फेकले गेले, इम्तियाज जलील यांचा पराभव करून ज्या छत्रपती संभाजीनगरमधून यांचेच एकेकाळचे सहकारी असलेले 5-5 वेळा निवडून गेलेले, त्यांच्याच भाषणातला तो उल्लेख आहे म्हणून सांगतो, संदीपान भुमरे आणि मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नावानं परत तीच तशाच पद्धतीची गरळ त्यांनी ओकली, तेच टोमणे मारले, तेच गद्दार, तेच खोके, तेच ओके. तुम्ही ऐका ते उद्धव ठाकरे काय म्हणतायत.
तर एकनाथ महाराजांनी बये दार उघड अशी हाक आपल्या आईला म्हणजे जगदंबेला मारली होती. त्याच एकनाथांच्या नावाला कलंक लावणारा दुसरा गद्दारनाथ जन्माला आलेला आहे आणि त्याचा दुसरा चेला चपाटा इथला, ज्याला आपण सतत 5-5 वेळा निवडून दिला, पण निष्ठेचं पाणी त्याला कळलं नाही म्हणून गद्दारीची दारू प्यायला गेला. घराघरात मशाल गेल्यानंतर आजच गद्दाराला घाम फुटला असणार. घरात मशाल गेल्यानंतर त्याच्या बुडाला आग लागणारच. तुम्ही मला पैठण गद्दार प्रूफ करून द्यायचं. हा वॉटरप्रूफ मंडप आहे, पण पैठण कसं आहे? गद्दार प्रूफ, एकनिष्ठ.
ऐकलत? म्हणजे 2-2.25 वर्षापूर्वी अख्खीच्या अख्खी शिवसेना घेऊन ते निघून गेले तरी यांचे डोळे उघडले नाहीत. त्याच्यातला जो गंभीर मुद्दा होता ज्याच्याबद्दल हे अजूनही बोलायला तयार नाहीत. दोन सगळ्यात जास्त गंभीर मुद्दे एकनाथ शिंदे आणि त्यांच्याबरोबर गेलेल्या कट्टर शिवसैनिकांनी उपस्थित केले होते. नंबर 1, राष्ट्रवादीचे जिथं जिथं मंत्री आहेत, पालकमंत्री किंवा काँग्रेसचे सुद्धा, ते शिवसैनिकांची कामं होऊ देत नाहीत त्या त्या ठिकाणची. ज्या ठिकाणी शिवसेनेचा पालकमंत्री आहे त्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादींची कामं होतात. ही महाविकास आघाडीतली गोष्ट आहे, याच्यात भाजप कुठेही आला नाही. आणि ज्या ठिकाणी काँग्रेस आणि राष्ट्रवादीचा पालकमंत्री, विशेषतः राष्ट्रवादीवर त्यांचा जोर होता, त्या ठिकाणी आपली कामं होत नाहीत, कार्यकर्त्यांनी काय करायचं, हा गंभीर प्रश्न. दुसरा मुद्दा असा होता की यांच्या नादाला लागून सत्ता तर मिळवली, पण जेव्हा आता निवडणुकीला तोंड द्यायचं आहे तेव्हा आपला जो कट्टरपंथी असा जो मतदार आहे त्याला काय सांगायचं? कामं होत नाहीयेत म्हणजे तोही काही हेतू साध्य होत नाही, पक्षावाढीला मर्यादा येऊन पडलेली आहे आणि ते कुरघोडी करतायत. आणि आता प्रत्यक्ष जेव्हा मतदाराला तोंड द्यायची वेळ येईल तेव्हा आपण काय करणार आहोत? आणि ह्यांचं म्हणणं खरं कुठे ठरलं, म्हणून मी तुम्हाला त्याचा पुरावा पण देतो. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये एकनाथ शिंदेंनी सगळ्या जागा यांच्या विरोधात जिंकलेल्या आहेत. एकनाथ शिंदेंच्या पक्षाला मिळालेल्या जागा ह्या, त्यांना मिळालेली मतं ही, आणि जेव्हा जेव्हा प्रत्यक्ष शिवसेनेच्या दोन्ही गटामध्ये समोरासमोरची निवडणूक झाली या लोकसभेला, तेव्हा सगळ्यात जास्त मतं ही एकनाथ शिंदेला मिळालेली आहेत. म्हणजे जो मुद्दा उपस्थित केलेला होता एकनाथ शिंदेंनी, कार्यकर्त्यांनी, शिवसेनेच्या आमदारांनी, नेत्यांनी, की निवडणुकीला तोंड देताना आपल्याला आपला कट्टरपंथी जो मतदार आहे तो या तथाकथित महाविकास आघाडीच्या नावाखाली, सेक्युलरिझमच्या नावाखाली आपल्याकडे राहणार नाही. आणि जे त्यांनी प्रत्यक्ष सिद्ध केले, याचं काय उत्तर आहे उद्धव ठाकरेकडे? उलट उद्धव ठाकरेंना आपल्या सेक्युलर मतांचा फायदा झाला आणि म्हणून तुम्ही शरियतच्या वक्फच्या बोर्डा याच्यावरती तुम्ही बाहेर निघून गेले म्हणून मुस्लिमांनी जेव्हा संताप केला उद्धव ठाकरे होती, मातोश्रीवर मोर्चा काढला, उद्धव ठाकरेला उत्तर नाही देता आलं अजून सुद्धा त्याचं. आज महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरेला पूर्णपणे बाजूला टाकण्याचं सगळं हालचाल चालू आहे, जे पुरावे समोर येत आहेत ते त्यांना कारण की गरज नाहीये. त्यांना हे माहिती आहे, आत्ता काँग्रेसचे 14, 13 स्वतःचे, एक बंडखोर जोही शिवसेनेच्या विरोधात म्हणजे उद्धव ठाकरेच्या विरोधात निवडून आलेला आहे. उद्धव ठाकरेंनी अधिकृत उमेदवार दिलेला होता, त्याच्या विरोधामध्ये काँग्रेसचा बंडखोर लोकसभेला निवडून आलेला आहे. ते 14 आणि राष्ट्रवादीचे 8 असे 23 खासदार त्यांच्याकडे आहेत, 22 खासदार. म्हणजे हे एक लक्षात घ्या तुम्ही, त्यांच्याकडे 22 खासदार येतात. तुमचे जे 9 निवडून आलेले आहे ते वगळता सुद्धा त्यांच्याकडे जास्त खासदार आहेत. त्यांना हे माहिती आहे की आता आपण ह्या सेक्युलर मतांच्या नावाखाली म्हणून आपलाच फायदा उलट उद्धव ठाकरेला करून दिलेला आहे, उद्धव ठाकरेचा आपल्याला उलटा फायदा होऊ शकलेला नाहीये. हे सिद्ध झाल्याच्या नंतर एकनाथ शिंदे जे म्हणत होते तेच खरं ठरलं ना. तो जो आरोप त्यांनी केलेला होता आणि उद्धव ठाकरे आता सुद्धा जेव्हा की विधानसभा निवडणूक तोंडावर आहे, जे काही झालं चुकलं त्याच्यापासून काही शिकायला हे तयार नाहीत. तुम्हाला तथाकथित सेक्युलरिझमच्या नावाखाली म्हणून तुम्ही तुमच्या बापाला दिलेला शब्द आणि भाषण काय करतात हे, आम्ही शब्द पाळणारे आहोत. अरे तुम्ही स्वतः शब्द फिरवला ना. बंद दरवाजा आड चर्चा केली, चर्चा केली, बंद दरवाजा आड आश्वासन दिलं, असं हे खोटं सांगत राहिले, ज्याचा कसलाही पुरावा अजूनही यांना देता आलेला नाहीये. जर तुम्ही बंद दाराआड शब्द त्यांच्याकडून घेतलेला होता तर तुम्ही सगळ्या निवडणूक प्रचारामध्ये तेव्हाच्या विधानसभेच्या 2019च्या एकदा तरी हे बोलायचं होतं ना.
अर्धी अर्धी सत्ता असं हे एकदा तरी वाक्य आहे का त्यांचं? तुम्ही कुठले यूट्यूबचे व्हिडिओ काढून पहा, यूट्यूबवरती अवेलेबल असलेले तेव्हाच्या प्रचार सभेचे 2019च्या. उद्धव ठाकरे यांनी एकदा तरी त्या काळामध्ये अर्धा काळ शिवसेनेचा मुख्यमंत्री असणारे असा शब्द तरी वापरलेला आहे का? आणि आता हे असं बोलतायत खोटारडेपणा. बरं, दुसरी गोष्ट म्हणजे ज्या ठिकाणी जाऊन आता यांनी व्हिडिओ केला पैठणला, तो मतदारसंघ आहे जालना लोकसभेसाठीचा. त्या मतदारसंघातून काँग्रेसचा खासदार निवडून आलेला आहे. ते आत्ता काँग्रेसचे खासदार डॉक्टर कल्याण काळे जालन्याचे, जिथं उद्धव ठाकरे बोलतायत तो पैठण विधानसभा मतदारसंघ जालना लोकसभेला जोडलेला आहे. आणि त्या ठिकाणी उभं राहून काँग्रेसचे आत्ताचे खासदार असं म्हणतायत की वक्फ बोर्डला आम्ही तुमच्या बाजूने आहोत. उद्धव ठाकरे याचं काय उत्तर देणार आहेत? आत्ता वक्फ बोर्डच्या प्रश्नावरती उद्धव ठाकरेंची नेमकी भूमिका काय आहे, म्हणजे उबाठा शिवसेनेची, हे काही सांगू शकत नाहीत. यांना तथाकथित सेक्युलर मतं ते कसं आहे माहिती आहे का, की त्या बाटलीमध्ये शेंगदाणे होते आणि त्या माकडानं शेंगदाणे घेण्यासाठी हात आतमध्ये टाकला, शेंगदाण्याची मूठ पकडली, मुठीमध्ये शेंगदाणे आहेत, मूठ बांधलेली असल्यामुळे बाटलीच्या तोंडातून हात बाहेर येईना आणि जर मूठ सोडावी तर शेंगदाणे निघून जातील, नुसता हात बाहेर येऊन काय उपयोग. उद्धव ठाकरेची अवस्था तशी होऊन बसलेली आहे. सेक्युलरिझमचे हे शेंगदाणे पकडलेले आहेत हातामध्ये, त्याच्यामुळे मूठ झाली, बाटलीमध्ये हात बंद आहे, हात बाहेर काढायचा तर मूठ सोडावं लागेल, मूठ सोडली तर हातातले सेक्युलर शेंगदाणे खाली पडतील आणि आपला नुसता हात बाहेर येईल. आणि जर ते सेक्युलर शेंगदाणे पकडून ठेवावे तर हात बाहेर येतच नाहीये, कारण की मूठ पक्की केलेली आहे. हे ह्याच जालना लोकसभेचे खासदार डॉक्टर कल्याण काळे बोलतायत आणि त्याच लोकसभा मतदारसंघामध्ये आता उद्धव ठाकरे जाऊन पुन्हा एकदा काय गद्दार आणि गद्दारनाथ एकनाथला म्हणून संत एकनाथांचा संदर्भ दिला, बये दार उघड त्यांनी कसं म्हणलं होतं आणि आताच हा गद्दारनाथ कसा आहे ते म्हणायला ठीक आहे, तुमची प्रत्यक्ष कृती काय? आणि जर तुम्हाला असं म्हणायचं असेल की मी लोकांना शब्द दिला तर लोकांनी तुमच्या विरोधामध्ये तुमच्याच दुसरा मुख्य ज्या पक्ष जे स्वतःला म्हणून घेतात त्यांच्याकडे पक्षाचं नाव आहे, पक्षाचं चिन्ह आहे, त्यांना निवडून दिले तर तुमच्याकडे काय उत्तर आहे? आत्ताची परिस्थिती अशी आहे की या विधानसभा निवडणुकीमध्ये सुद्धा एकनाथ शिंदे शिवसेना या नावानं धनुष्यबाण या चिन्हावरती लढतील. त्यांनी हे सिद्ध करून दाखवलेलं आहे की त्यांचा जो मतदार आहे, जो कट्टरपंथी हिंदुत्ववादी सनातनी मतदार आहे, तो तुम्ही भाजप बरोबर राहिला तर तुमच्या बरोबर राहील, हे त्यांनी सिद्ध करून दाखवलं. नेमकं उलट उद्धव ठाकरे जेव्हा काय म्हणता येईल त्याला, ते त्यांनीच गद्दारी केली आणि ते महाविकास आघाडी बरोबर गेले आणि त्यांना आता लोकसभेमध्ये मिळालेली जी मतं आहेत ती त्यांच्या आमच्यामुळे तुम्हाला मिळालेली आहे, ते काँग्रेस राष्ट्रवादीवाले सांगतायत. उद्धव ठाकरेंची गोची ही आहे. आता तुम्ही या मतदारसंघात येऊन नुसती बडबड करून उपयोग काहीच नाही. जेव्हा तुम्हाला लोक कार्यकर्ते तुमच्यापर्यंत येत होते तेव्हा तुम्ही त्यांना भेटत नव्हते.
तथाकथित हा वर्ल्ड बेस्ट CM हा घर कोंबडा घरामध्ये बसून होता. तो आपल्याच कार्यकर्त्याचे फोन घेत नव्हता, आपल्याच नेत्यांचे फोन घेत नव्हता, काँग्रेसच्या मंत्र्यांचे फोन घेत नव्हता, तो कोणाला भेटतच नव्हता मुळात पहिली गोष्ट. ही तक्रार केली, ही तक्रार यांनी ऐकली नाही, सरकार कोसळलं, त्याही सरकारने यांनी किती बोंबा मारल्या तरी 2.25 वर्षाच्या पेक्षा जास्त आता प्रत्यक्ष मुख्यमंत्री पदावरती एकनाथ शिंदे बसून आहेत. सगळ्या विविध सर्वेंमध्ये एकनाथ शिंदेच्या बाजूनं मोठ्या प्रमाणात एकनाथ शिंदेच्या बाजूनं म्हणते मी, शिवसेना, भाजप, महायुती, महाविकास आघाडी सगळ्या बाजूला ठेवूयात. तुम्ही ज्याच्या नावानं बोंबा मारत होता तो प्रत्यक्ष सर्वसामान्य कार्यकर्ता आहे. आम्ही वारंवार तसे व्हिडिओ करत आलेलो आहोत. एकनाथ शिंदे हा अतिशय सर्वसामान्य शिवसैनिक म्हणून खालच्या पातळीपासून काम करत वरती चढत गेलेला कार्यकर्ता, तो नेता नेता न राहता सगळ्या कार्यकर्त्यांना आपलासा वाटतो, हे वारंवार सिद्ध झालेलं आहे. अगदी आताही गणपतीच्या काळामध्ये वेगवेगळ्या गणेश मंडळांना रात्री किती उशीर झाला तरी हा मुख्यमंत्री भेट देत होता. हा सगळ्यात जास्त अप्रोचेबल मुख्यमंत्री आतापर्यंतच्या सगळ्या मुख्यमंत्र्यांमध्ये. हे सगळं समोर असताना त्यांच्याच मतदारसंघात जायचं की ज्या मतदारसंघामध्ये 5 वेळा निवडून आलेला आमदार आता खासदार बनलेला आहे आणि तो मतदारसंघ ज्या लोकसभेला आहे तिथला तुमचा खासदार वक्फ बोर्डच्या नावानं काय मुक्ताफळे उधळतो तुम्हालाच कल्पना नाही आणि तुम्ही जाऊन असं म्हणता. हे जे काही रडगाणं चाललेलं आहे उद्धव ठाकरेंचं, हे जे काही परत टोमणे मारणं चाललंय, परत ते गद्दार म्हणणं, परत 50 खोके आणि एकदम खोके, हे सगळं बंद करावं. तुम्ही जर तुम्हाला ही निवडणूक लढवायची असेल तर तुम्हाला ते महाविकास आघाडीचं थारा देतील की नाही शंका आहे. स्वतंत्रपणे 288 मतदारसंघामध्ये काय आणि कशी, जसं 2014ला तुम्ही लढले होते आणि त्याच्यातून तुम्ही 63 इतके मोठ्या संख्येनं आमदार निवडून आणले होते. जर तुमच्या नेतृत्वामध्ये कस असेल, जनता तुमच्या पाठीशी असेल तर तुम्ही तसे त्याच मोठ्या प्रमाणामध्ये अजूनही आमदार निवडून आणताल. त्यांच्या नावानं, एकनाथ शिंदेच्या नावानं बोटं मोडत बसण्यातून निष्पन्न काहीच होणार नाही. त्या महाविकास आघाडीमध्ये तुमचं स्थान डळमळीत झालेलं आहे, ते कसं पक्कं होईल ते बघा, नाही तर स्वतंत्रपणे निवडणूक लढवता येते ते बघा. टोमणे मारणं, बोटं मोडत बसणं आता सोडून द्या. इथेच थांबूयात. धन्यवाद.